नमस्कार मी पंजाब डग आज आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये म्हणजे आज पाच जुलै सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून आंदोलन लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहन पास अकड़ा जि विदल पड़ना है विदर्भ शेली के लिए पेले जीवदान करना खूब काउस पड़ना है का भाग बदलत हेरी तो संगाइल नागपुर वर्धा भंडारा गोन्दि चंद्रपुर यवतम नांदेड जिल्ला हिंगोली जिशिम जिभ जिंद त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला आपूर, अकोला आपूर, त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विफुरलेला स्वरूपाचा दा पाऊस पडणार आहे पाऊस येणार आहे पण विपुरलेला पडणार आहे सर्व जोर पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा आजार लक्ष देत फक्त राज्यात मात्र पूर्वी दर्भात म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मात्र सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याने हा झालं लक्ष देतात त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा लातूर जालना जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्व दूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडेच पडण सर्व दूरची अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून हे लक्ष तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त माप म्हणजे बराच भाग वापरून घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्हा देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्हा देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा अंगाज लक्षांचा त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व प्रभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास सत्तर एक टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्ये पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस असणार आहे म्हणून हे हिला इथं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराशिव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं कमी प्रमाणात राहणारे राहणारे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा हा पाऊस फक्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे पट्ट्याच जास्त आहे दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार दक्षिण भाग मध्ये कोणतो येतो त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धाळ विश्व येतो त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्याचा काही भाग येतो म्हणून हे लक्षात येतात म्हणजे सांगली जर तिकडला देखील भाग ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे विखुर्लेलंच राहणार आहे कुठंतरी म्हणजे उग पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून लागायचा त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाटमात मात्र तिकडला पाऊस मात्र सर्व सारखाच राहणार आहे ते पाऊस काही कमी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळगंबता राहणार आहे धुळेनंदर्भात तिकडला देखील सरी उसरी तिकडल्या भागामध्ये चालू राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संगमनाच्या पलकटल्या भागात सरी उसरी या दोन तीन सहा सात आठ पर्यंत राहते म्हणजे अक्षरित अचानक वातावरण बदल राहत तर लगेच एकविसशी दिला जाईल